MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
काय आहे मोहोळ तालुक्यातील उज्वला थिटे प्रकरण? त्यांच्यावर फौजदारी कारवाई करा, अन्यथा प्रशासनाला इशारा. अनगर येथील महिला श्रीमती उज्वला थिटे या मोहोळ येथील तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसल्या असून मोहोळचे माजी आमदार राजन पाटील कुटुंबावर गंभीर आरोप करत आज पुन्हा एकदा उपोषण स्थळावरून त्यांच्यावर आरोप केले. यावेळेस प्रशासनाला वेळेत जाग यावी म्हणून एक दिवसीय उपोषण करत असल्याचं सांगितलंय. मात्र यापुढील काळात संबंधितांवर कडक आणि योग्य ती फौजदारी कारवाई न झाल्यास आमरण उपोषण करणार असल्याचं सांगितलंय. यावेळी आम्ही राजन पाटील यांच्याशी संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही. आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाटील कुटुंबाची बदनामी करण्याचा आमचा कोणताही हेतू नाही. मात्र यापुढील काळात या केलेल्या आरोपावर माजी आमदार राजन पाटील यांच्याशी संपर्क साधून स्पष्टपणे भूमिका मांडत राहू. पहा यावेळी काय म्हणाल्या श्रीमती उज्वला थिटे पाटील.
नमस्कार, उज्ज्वला मी उज्ज्वला महादेव थिटे पाटील, अ, अनगरची रहिवासी आहे मी. आता प्रत्येकांना तर आमची सर्व स्टोरी माहिती झालेली आहे पूर्ण सोलापूर जिल्ह्याला, पूर्ण मोहोळ तालुक्याला, की आमचं मागणं फक्त आता आम्ही उपोषणास यासाठी बसलेलो आहोत की प्रशासकीय जे अधिकाऱ्यांनी जे गैरकारभार केलेला आहे राजन पाटील आणि त्यांच्या दोन मुलांच्या सांगण्यावरून, की त्यासाठी की बाबा त्याची सखोल चौकशी व्हावी आणि राजन पाटील आणि म्हणजे पूर्ण म्हणजे बँकेचे अधिकारी असतील, परत पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी असतील आणि शाळेचे जे शैक्षणिक जे अधिकारी असतील की त्यांच्यावर पूर्णपणे एखाद्या चांगल्या अधिकाऱ्याच्या मार्फत त्यांची चौकशी करून माझं म्हणते की राजन पाटील, त्यांची दोन्ही मुले आणि त्यांचा मुलगा त्यांच्यावर की गुन्हे दाखल करावे. आणि माझं असं मागणी आहे की सीबीआय किंवा एस I टीकडे त्याची सखोल चौकशी व्हावी. यासाठी हे आज उपोषण आम्ही केलेलं आहे आणि त्याचे आता निवेदन आम्ही जाताना पी आय सरांना वगैरे देऊन जाणार आहेत की आणखी पंधरा दिवसांची आम्ही मुदत देतोय की पंधरा दिवसात यांनी आमच्यावर ॲक्शन ते व्यवस्थित आम्ही जे सांगितले त्यांच्या आमच्या मागणीवर त्यांनी ॲक्शन घेतली ठीक, नाही तर आणखी पंधरा दिवसांनी आम्ही आणखी एक लाक्षणिक उपोषण करणार आहे. त्यावेळेसही त्यांनी जर आम्हाला काय आणखी काय प्रतिसाद जर नाही दिला तर परत मी आमरण उपोषण करणार. यासाठी मी हे
नमस्कार, मी जयवंत महादेव थिटे पाटील, राहणार अनगर. माझ्यावरती राजन पाटील आणि त्यांच्या मुलांनी अनगरमधील दलित समाज बांधवाशी हाताशी धरून माझ्यावरती खोटा ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला एकवीस दोन दोन हजार तेवीस रोजी आणि माझं शैक्षणिक नुकसान त्यांनी वाटोळ केलं. माझ्या दाखल्यावरती ॲट्रॉसिटी गुन्हा टाकला, असं कुठंच नाही आहे. पंचवीस ते तीस कॉलेज मी आजपर्यंत फिरलो, पण माझा दाखला बघून मला कोणीही आजपर्यंत ॲडमिशन देत नाही आहे. आणि ज्यांनी माझ्यावरती ॲट्रॉसिटी टाकली तर त्यांनी काय म्हणतात की दोन हजार अठरा सतरा साली मी त्यांना जाऊन धमकी दिली होती की आमची मका घे, ही घे, ते घे, नाही तर तुला गावात राहू देत नाही. त्यांनी असं म्हणतात. दोन हजार अठरा साली माझं वय चौदा होतं, मग चौदा वर्षाचा मुलगा कोणाला जाऊन धमकी देऊ शकतो का? आणि त्यांनी असं पण म्हणलेत की एकवीस दोन दोन हजार तेवीस रोजी माझ मी त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली आणि जातीवाचक शिवीगाळ केल्यामुळं त्यांनी माझ्यावरती अॅट्रॉसिटी गुन्हा टाकला असं त्यांचं म्हणणं आहे. पण एकवीस दोन दोन हजार ते एकवी एकोणीस फेब्रुवारी रोजी मी घरी होतो आणि ह्यांनी इथे दा- गुन्हा दाखल केला एकवीस दोन दोन हजार तेवीस रोजी. मग ज्या दिवशी मी त्यांना शिवीगाळ केली त्याच्या दुसऱ्या दिवशीच तुम्ही गुन्हा दाखल करायचा होता ना. तुम्ही एकवीस तारखेला जाऊन माझ्यावरती अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल केला. आणि मग बारावीचे माझे पेपर चालू होते. पेपर चालू असताना राजन पाटील आणि त्यांचे साथीदार काय माझ्या पेपरच्या वर्गाच्या बाहेर येऊन दीडशे ते दोनशे अन अनगर गावातील सगळे समाज मिळून मला मारण्यासाठी उभे होते. कारण का तर फक्त शिवजयंतीत मला खांद्यावरती उचलून घेतलं होतं. गावात अशी अनगरमध्ये अशी प्रथा आहे, राजन पाटील आणि त्यांचे दोन पोरं त्यांनाच खांद्यावरती उचलून घ्यायचं. मला काय गावातल्या आमच्या भावकीतल्या मुलांनी मला खांद्यावरती उचलून घेतलं आणि मला भावी नगरसेवक म्हणले. त्याच्यावरून हा यांचा एवढा विगो हाट झालेला आहे की ह्याला भावी नगरसेवक का म्हणले, हा कोण लागून गेला, ह्याला का हे केलं. आता फक्त माझी एवढीच मागणी आहे की माझ्या दाखल्यावरती जे अॅट्रॉसिटी शरा टाकलेला आहे ते तुम्ही आता रिक्त करून द्यावा आणि माझ्या शाळेची नुकसान भरपाई द्यावी. माझं पूर्णपणे शाळेचं बारावीचं वर्ष त्यांनी वाटोळ वाया घालवलेलं आहे. आणि जे आता माझ्यावरती दीपक उघडेंनी तीनशे दोनचा गुन्हा दाख- दाखल केलेला अर्ज आहे तो अर्ज आमच्या पाठीमागे घ्यावा, ही आमची विनंती.
न्यायालयीन लढा लढलो नाही न्यायालयीन
न्यायालय लढ लढतो पण
न्यायालयाने आता आम्ही दुसरीकडे कुठेही त्यांच्या विरुद्ध कुठल्याच केसेस केल्या नाही, फक्त शाळेविरुद्धचीच आम्ही केलेली.
न्यायालयीन.
हो, हायकोर्टमध्ये आम्ही टाकलेलं, कारण ते अनधिकृतपणे केलेलं आहे. ते काय म्हणजे ते इतकं चुकीचं आहे की जगाला हायकोर्टलाही दिसू दे ना की कुठल्या शिक्षण संस्था कशा वागतात, असा अधिकार आहे का हायकोर्टला? त्यांना तर ते करावंच लागणार, बघावंच लागणार आहे.
आणि मी अल्पवयीन होतो, अल्पवयीन मुलावरती अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल होतो का ही पण मला पोलीस स्टेशनला विचारायचं आहे.
आम्हाला कुठल्या ज्युएनाईल कोर्टानं कुठलं समन्स दिलेलं नाही, मोहोळच्या पोलीस स्टेशननं कुठलं समन्स दिलं नाही, ह्याला कधी हजर करा म्हणलं नाही, ह्याचा आणखी जामीन केलेला नाही. आणि विशेष म्हणजे ज्या लोकांवर अॅट्रॉसिटी केली माझ्या मुलांबरोबर त्या तिघांच्या केसेस त्यांनी मागं घ्यायला आहेत. त्याची तीन लाख रुपये मध्ये डील पण झालेली आहे. चौघ जणांची नावं होती, त्या तिघांचे डील झाले, त्याची तीन लाख रुपये द्या म्हणले मागं घेतो, आणि ह्याची एकट्याची ठेवली. त्याच्या संदर्भात चार्जशीट आहे ना. आणि आता ते त्या लोकांनी मला कॉल केले आणि म्हणले मॅडम आपल्यावरची केस परत घ्यायलेत.
तसं
मी म्हणलं आमच्यावरची नाही तर तुम्ही केलेलं आहे, माझा मुलगा अल्पवयीन होता, कुठल्याही पोलीस स्टेशननं आम्हाला बोलवलेलं नाही, मी का करू? नाही तीन लाख रुपये. मी मला ते तीन नको, दहा जरी मागितले तर माझ्यापाशी रुपये नाही, ते खोटी केलेली आहे, आमचा मुलगा तिथं नव्हता. ह्यांनी म्हणतात ना ॲट्रॉसिटी केली शिवजयंती दरम्यान ह्या गेला. मी फक्त पूर्ण आता मोहोळ तालुक्याला आज विचारू शकते की तुमच्या पोलीस स्टेशनला विचारू शकते आणि गृहमंत्र्यांना विचारण्याचा मला अधिकार आहे. गृहमंत्री साहेब जरा लक्ष घालून बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण आतापर्यंत ॲट्रॉसिटी झाल्या किती ह्या पाच वर्षामध्ये त्यांनी सत्तेत आल्यापासून.
आणि ज्यांना माझ्यावरती अॅट्रॉसिटी केले त्यानंच आजपर्यंत मोहोळ पोलीस स्टेशनला तीन अॅट्रॉसिटी ह्याच्या आधी दाखल केलेलं.
हा हा
मला विचारायचं की त्याच व्यक्तीला सगळे जातीवाचक शिवी कशी काय देतात?
नाही त्यांनी म्हणतात ना एकच केली, बरं एक ठीक आहे, त्या तिघांनी त्यांच्या मुलाचं काही केलं नसेल एक्स वाय झेड कशावरून, ते तर तिथंच राहतात. आम्ही तर पुण्याला आहे, आमचे कॉल लोकेशन कॉल डिटेल, ह्यांचे कॉल लोकेशन डिटेल तपासा म्हणतात तर पोलीस स्टेशन नाही म्हणतं. सीसीटीव्ही मध्ये त्यांनी मिटवून पण टाकले सगळं.
जो माणूस आहे बघा, राजन पाटीलने पूर्ण फुटेज मिटवलेले आहेत पोलीस स्टेशनचे, शाळेवर दाखला टाकलेला आहे, ऊसबिल कपात केलेले आहे, दरोड्याचे फॉरेन्सिक टीमला हँडल केले, डॉग स्क्वॉडला सगळ्याला हँडल केले. तो माणूस काहीही करू शकतो. आता जर तुमच्या मार्फत सगळ्यांसमोर सांगते, अप्पर तहसीलचा विषय जो तुमचा आता सगळा चाललेला आहे, तुमच्या सर्व बांधवांना ते यश येणारच आहे. मी स्थानिकची म्हणून तिथून विरोध करते की तिथं ते अप्पर तहसील अनगरला होऊ नये, कारण ते जर तिथं झालं तर ते अठ्ठावीसच्या अठ्ठावीस एकर प्रॉपर्टी माझी उद्या गेली म्हणूनच समजा. किंवा मी तर तिथं नाहीये, मी तर पुण्याला आहे, ही कुठल्याही माझी शेती एका ठिकाणी पण नाहीये. अठ्ठावीस एकर शेती आणि तीन ठिकाणी वेगवेगळे, दहा एकर दहा एकर आठ एकर. तो एका शेतामध्ये सरळ वाळूचे पाच पंचवीस ट्रेलर नेऊन टाकत असतो आणि सरळ महसूल खात्याला सांगत असतो, ह्या बाईनं वाळूचा धंदा चालू केला, हिज हे म्हणजे त्याच्यावर वाळूचा बोजा एका शेरा एका दा उतार्यावर. दुसऱ्या उतार्यावर वाटेकरी कुठं ते तर शेत पडीक आहे, तिथं झाडी झुडपं आहेत. पारध्याच्या लोकांशी आता समाजावर बोलायचं नाही, पा- ठराविक पारधी समाजाच्या लोकांना हाताशी धरायचं, पाच पन्नास दारूच्या भट्ट्या लावायचा, एक्साईज डिपार्टमेंटला सांगायचं बघा ही बाई दारूचा धंदा करते म्हणा. पुन्हा राहिलं तिसऱ्या शेत, तिथं कुठं तर पाच पंचवीस ट्रे एक दोन तीन ट्रेलर कोण गांजाची शेती करत असतील त्यांना माहितीच आहे ते, कारण तिथं धंदे भरपूर हप्ते भेटतात त्यांना, त्यामुळे पुराव्यानिशी बोलते मी. एखादा ट्रेलर पोलिसांना सांगायचं असं असं या, या म्हणून, आणि कुठं चार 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 प्रत्येक प्लॉटमध्ये शे- झाडं टाकायची बघा, म्हणजे तीनही उतार्यावर ही बाबा दादा कोटीचे उद्या बोजे बी चढवू शकतो
पाटील कुटुंबीय अट्रॉसिटीचा वापर अं, स्वतःच्या विरोधकाला संपवण्यासाठी करते असं वाटतंय.
स्वतः.
हो.
फक्त फक्त मग मी म्हणते आज माझ्या आज बाबासाहेबांचे, मी आतापर्यंत फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना आणि तुकाराम महाराजांना गुरु मानत होते. जसं ह्या केसेस झाला तसं मी बाबासाहेबांना फक्त मानत गेले, कारण मी संविधानचा अभ्यास करते, कारण संविधानानं मला समक्ष की एवढं सक्षम बनवलेलं आहे. कारण मी करून खाणारी शेतकरी होते, मला इतकं काही माहित नाही. जेव्हा मी तो स्टडी चालू केला की मग मला कळलं की आपल्याला इतके अधिकार आहेत. आज मी बाबासाहेबांच्या सगळ्या माझ्या त्या बंधूंना सांगते की तुमचा तो वापर करतोय, तुम्ही लक्षात घ्या, असं कुणाच्याही हाताखालचं खेळणं बनू नका. ठराविकच तुम्ही पंचवीस तीस लोक त्याच्या जवळ जाताय, त्यांनी सांगते ती करताय, आपल्या मुलाबाळांना नका शिवाय शाप लागू देऊ. आज ते ज्यांनी माझ्या तीनशे दोनचा कलम दाखवून केलाय, बंधू तुला माझं सांग नाही बाबा बिचारा की असं तुझ्या मुलाचं झालेलं आहे. त्यांनी सांगितलं आज माझ्या घरातली तू टीव्ही नेली, फ्रीज नेली, पातेलं नेलं, चहा सगळं सगळं ऑल सगळं तू नेलेलं आहे. माझ्या घरातल्या ज्या वस्तू आहेत त्याच्यात तू भाजी करून खातोय, आणि वरून तुझ्याच मुलाला तसं झालं तर तुला त्यावेळेसच कळायला पाहिजे होतं की बाबा ह्या बाईचा तळतळा आपल्याला लागला. मग याच्यावरून तरी लक्षात घ्या, तुमची लेकरं ही तुमच्या सोन्यासारखी तुमचा संसार आहे हो, नका दुसऱ्यांच्या हाती असं देऊया आणि कुणाच्या हाताखालचं खेळणं बनू नका. जरा तरी एवढं मोठं स्वातंत्र्य भेटलेलं आहे, स्वतः विचार करा आणि स्वतः चांगला जगण्याचा अधिकार असतो, दुसऱ्याच्या हाताखाली जाऊ नका. एवढं एकच माझं सांगणं आहे. भले तुम्ही तीनशे दोन टाकलात ना टाका, तुम्ही ते टाका, आणि मी म्हणते मोहोळ पोलीस स्टेशनला माझं पूर्ण माझं चॅलेंज आहे, तुम्ही तो सिद्ध करून दाखवा की त्या बाळाच्या जीवामध्ये आमच्या दोघांचा काय समावेश आहे का. आणि तसं असेल तर आम्ही स्वतःहून बघा उद्यापासून आम्ही तिथं बसूया, तुम्ही सिद्ध करून दाखवा.
पूर्ण निरसन झालं पाहिजे. आम्ही आम्ही ताकदीनं उतरलेलो आहे.
हे पहा, याच्यामध्ये आता जे काय ऐकलं याच्यामध्ये काय पोलीस स्टेशन काय त्या अनगरकराच्या राजन पाटला दावणीला बांधलंय का मला सांगा बरं. काय म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की माझ्या घरावर दरोडा घालण्याचा मुख्य सूत्रधार राजन पाटील आणि त्याची दोन पोरं आहेत. का नाही त्यांना आरोपी केलं, का नाही गुन्ह्यामध्ये यांचं नाव घातलं? त्यावेळेला ह्यांनी जे काही स्टेटमेंट दिलं त्याचं सगळं शूटिंग इथं पोलीस स्टेशनला केलं होतं. मग ते शूटिंग कुठं गायब झालं?
तुमचं रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे. तुम्ही म्हणताय की राजन पाटील सोडून दुसरं कोणाशी पण नाव घ्या.
ते शूटिंग आहे ते कुठं गेलं?
दादा.
सीसीटीव्ही फुटेज आपल्याला कंपल्सरी मेंटेन ठेवावं लागतं आणि एक वर्षानंतर त्याचा सीडीआर काढून आपल्याला स्टोअर करून ठेवावं लागतं पोलीस स्टेशनचा. बरोबर त्या काळातला ज्या वेळेला ही महिला तिथं आली होती पोलीस स्टेशनला त्या काळातला सीसीटीव्ही फुटेज कसा काय गायब झाला? अजून शेकडो केसेस चार चार पाच पाच वर्ष कितीतरी वर्ष तसंच पेंडिंग पडलेले आहेत. सहा महिन्यातच ही केस कसं काय क्लोज झाली? सी बी फायनल कुठे कसं काय झाली?
हो फायनल
जर तिथं अफायनल अफायनल करून क्लोज केस क्लोज केली, तिथं कुठाचा सीडीआर घेतला का? त्यावेळेला त्या संबंधित यांनी ज्याच्यावर आरोप केले त्यांचे कॉल रेकॉर्डिंग तपासले का?
एकच पेपर दिलेला, बाकी सगळ्यांना नापासच.
त्यावेळेस जी काही फॉरेन्सिक लॅबची टीम पाठवली होती त्या फॉरेन्सिक लॅबचं रेकॉर्ड जे आहे ते मॅच करून बघितलं का? तिथं जे काही कुत्रं पाठवलं होतं त्याचं त्यांनी काय जे काही दाखवलं असेल, कुठं दिशा दाखवलं असेल तपासली का? तुम्ही त्या ह्यांच्या सांगण्यावरनं तुम्ही सर्च ऑपरेशन केलं का? ह्यांचं जे काही सामान सांगितलं की ह्यांनी घेऊन गेलेत त्याची घरं जाऊन तपासली का? मग असं असताना केस क्लोज कशी झाली? याचा अर्थ जे आहे ते आज ही एकटीच बाई बसलेली आहे इथं, एक मुलगा आहे, त्यांच्या गावामध्ये एवढा अन्याय अत्याचार होत असताना ती आज धाडस करून ती महिला असताना इथं आलेली आहे. तिची शेती गेली, मोटरी पळवून नेल्या, एवढं होत असताना तुम्ही लोक कारवाई का करत नाही? आणि आता या मीडियाच्या समोर सांगतो, अख्ख्या मोहोळ तालुक्यातल्या सगळ्या पक्षाचे सत्ताधारी सकट विरोधातले सगळेच इथं नेते मंडळी पण इथं आहेत आणि नागरिक पण इथं आहेत.
आणि आता तीनशे दोनच्या गुन्ह्यात आरोपी त्यांना करायचा प्लॅन चालू आहे.
या महिलेच्या संदर्भात जर तुम्ही न्याय नाही दिला आणि सांगितल्याप्रमाणे कारवाई जर नाही केली, एक तर ती केस पुन्हा रिओपन करा. तुम्ही क्लोज कशी केली, रिओपन करा ती केस, ती रिओपन करा. त्या ठिकाणी त्यांनी त्यांनी जर दोषी नसतील, आता कसं कोणाची तक्रार आली की लगेच कसा गुन्हा दाखल करता लगेच बघायला जाता का ही खरं आहे का खोटं आहे ते? किती अट्रॉसिटी केल्या इथं, आणि त्या अट्रॉसिटीमध्ये एकच व्यक्ती येऊन पुन्हा पुन्हा अट्रॉसिटी कशी करते आणि तीच व्यक्ती येऊन त्या ठिकाणी तेच साक्षीदार कसे असतात?
बाल हात
पोलीस काय डोळ्यावर काय झापड बांधून असतात का की दरवेळेला गावातली लोक जातीवाचक शिव्या एकाच व्यक्तीला कशा देतात? दरवेळेला त्याला शिव्या देत असताना साक्षीदार तेच कसे उपस्थित असतात? मूर्खबीर काय का मोहोळ तालुक्यातली जनता समजत नाही का? आणि पोलीस एवढ्या तुम्ही आहारी गेला ह्या लोकांच्या, इतकं कशाला मग तुम्ही मेडल लावले? आता आज पंधरा ऑगस्ट आहे, काढून ठेवून द्या, त्याच्या घरी लावा, बरोबर आहे का नाही? काढूनच ठेवून द्या. कारण आम्हाला पोलिसाला आता अंगावर वर्दी आहे, वर्दी आल्यानंतर त्याला स्वाभिमान मिळतो, त्या वर्दीचा एक प्रकारचा तो मान आहे, सन्मान आहे. फार घाण ठेवला त्या अनगरकराच्या, काय देणार आहे तो?
ह्या त्या गावातली बाई इथे येऊन जर बसली, हे मुलगा तिथं बसला, सतरा वर्षाच्या पोरावर जुने जीवनाईलवर गुन्हा दाखल होता. जगात कुठं झालंय का की शाळेच्या दाखल्यावर शाळेच्या दाखल्यावर नोंद करता गुन्हा दाखल आहे म्हणून ह्याला कुठं ऍडमिशन देऊ नका, म्हणजे याचा खोटा गुन्हा दाखल करा, दाखल केलेला गुन्हा त्याच्या शाळेच्या दाखल्यावर नोंद करा आणि त्याच्यावर लिहा की ह्याला आयुष्यात कुठं ऍडमिशन मिळू नये, म्हणजे त्याचं आयुष्य बरबाद करा. अठ्ठावीस एकर जमीन आहे, म्हणजे साधारणपणे बागायत नदीच्या कडेची म्हणजे आज किमान वीस लाख रुपयाची जमीन आहे, पाच सहा कोटीची मालकीण असलेली, आयुष्यभर पाटील की घरात असलेली बाई लोकांच्या घरात भांडी घासायला जर जायची वेळ आणली असेल, लोकांच्या ह्याला जर लोकांच्या दुकानात कामाला जायची वेळ आणली असेल, तुम्हाला आम्हाला सगळ्याला लाज वाटली पाहिजे, आम्हाला सुद्धा आणि सगळ्या यंत्रणेला सुद्धा, की पाटली असलेली बाई, पाटली म्हणजे कोण असं मला म्हणायचं भाग नाही, परंतु घरात पोलीस पाटील की पन्नास वर्षाची, पाच सहा कोटीची प्रॉपर्टी, स्वतःचा मोठा लट वाडा घर गावात असताना फक्त तिला कोण नाही, तिला नवरा नाही, तिला सासरा नाही, वडील वगैरे हे सगळे घरात एकटी बाई आहे आणि एक मुलगा आहे फक्त, आणि त्या मुलासाठी तिला गाव सोडायची वेळ आणली. म्हणजे एवढा अत्याचार करणाऱ्या माणसाला पाठीशी घालताना पोलिसांना कधीतरी जाणवलं का आपल्याला बी बहीण आहे, आपल्याला बी आपल्याला पत्नी आहे, आपल्याला बी मुलगी आहे, काहीतरी थोडी तरी जाणीव ठेवा राव. म्हणून आता पी आय साहेब जर असते तर आम्ही तिथं बसणारच होतो. कसल्याही परिस्थितीत ही ती केस रिओपन झाली पाहिजे आणि त्या संबंधित हा तर ते ठीक आहे, थोड्या वेळाने येत असतील तर तुम्ही आम्ही सगळे पुन्हा एकदा येऊ. तर ह्या संदर्भामध्ये रीतसर गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया झाली पाहिजे, नाहीतर ह्या आधीच त्या अप्पर तहसीलचा विषय पेटलेला आहे, ह्या महिलेच्या संदर्भानं पुन्हा वेगळं रान उठल, पुन्हा सगळा तालुका एकत्र होईल आणि पुन्हा सगळी परिस्थिती जी आहे ती लॉ अँड ऑर्डरची सगळी क्रिएट होईल. तर यांना न्याय द्यावा एवढी आमची मागणी आहे. सगळेजण इथं आलेले आहेत, सगळ्याच्या वतीनं फक्त या महिलेच्या करता आम्ही त्यांना पाठिंबा त्या ठिकाणी व्यक्त करतो. सगळ्याच्याच वतीनं या महिलेनं जे काही मांडणी केलेलं आहे आणि नैसर्गिकपणा आहे, कुठेही त्याच्यामध्ये लवलेश सुद्धा जाणवत नाही की याच्यामध्ये काही खोटं घडलंय, काय त्या गावात घडतं. अहो तुम्हाला या तहसीलदार वगैरे ह्यांना सगळ्यांना यंत्रणेला लाजा वाटलं पाहिजे. मतदार यादीतनं नाव काढून टाकलं, मेलेल्या माणसाची नावं तुम्ही काढत नाही, नव्याण्णव सत्त्याण्णव टक्के तुम्ही पोलिंग करून घेता आणि ही बाई आता विरोधात गेली म्हणलं की तिचं नाव मतदार यादीतनं काढून टाकता. ही काही यंत्रणा एवढी दावणीला बांधलेली आहे. आणि आता तर अप्पर तहसील करायला तिथं गेलंय म्हणल्यावर आता काय तहसीलदार काय पाय दाबायला त्यांच्या घरी असणार.
खरंय खरंय.
हा
दोन हजार एकोणीस ला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हा सगळा आक्षेप मी नोंदवला होता निवडणूक आयोगाकडे, तर त्याचा निकाली काढली निवडणूक आयोगानं.
नाही नाही काय झालंय
आज यांनी इथं कबुली दिली आहे, तर माझी इथं विनंती आहे निवडणूक इथल्या प्रक्रियेला की ती पुन्हा एकदा ती सुद्धा माझी तक्रार ओपन करावी आणि सगळी चौकशी करावी, कशा पद्धतीने तिथं निवडणूक प्रक्रिया चालते. अनगर
आता यांनी सांगितलं अनगरमध्ये पारदर्शकपणे मतदान होत नाही.
मी स्वतः केलंय. मी दोन हजार आता मार्चमध्ये मी एक अ, निवडणूक आयोगाला लेटर लिहिलं, सेंट्रलला पण आणि स्टेटला पण, की तिथं असं असं मी स्वतः मतदान केलंय, मी दोषी असल्यास मलाही कारवाई करा. मी स्वतः आधी त्यात टाकलं आणि त्याच्यावर माझं आधार कार्ड, पॅन कार्ड सगळं मी ते दाखवलं की मी इथली इथली अशी अशी रहिवासी आहे. आणि सध्या मी तिथं स्वतः मागणी केली की असं इन फ्युचर प्रकार होऊ नये म्हणून तुम्ही मिलिटरीची एखादी फोर्स वगैरे एक एक प्रत्येक बूथमध्ये एखाद्या मिलिटरीचे तुम्ही एखादे कर्मचारी ठेवा आणि सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली. ते ते ते, अ, तिसऱ्या महिन्यामध्ये दहा दहा तीनला अजून तीन महिने झाले.
तुम्ही डोळ्यानं बघितलं, मी स्वतः डोळ्यानं बघितलं बटन दाबताना.
मी अहो मी स्वतः केलेलं आहे ना मतदान.
मी तिथं बूथवर गेलेलो आहे दोन हजार एकोणीस ला, पण मला वेड्यात काढलं निवडणूक
जाऊ दे, चला.
नाही,
आयोगानं.
म्हणजे अनगरमध्ये जे आपण यापूर्वी
हा,
मी स्वतः केलेलं आहे, स्वतः मतदान केलेलं.
समज असा होता की यांची निवडणूक सगळ्या बिनविरोध होतात आणि यांना गावचा एवढा पाठिंबा आहे की यांना पाच हजार मतापैकी चार हजार नऊशे नव्वद मतं ही सांगल तिकडे पडतात गावातली. एवढं एकमुखी यांचं गाव पाठीशी आहे. परिस्थिती तशी नाही. ह्या सांगतात त्याप्रमाणे फक्त बोटाला शाई लावली जाते मतदाराच्या, बटन दाबायला माणूस वेगळा उभा केला जातो, फक्त शाई लावून मतदार बाहेर येतो, बटन एकाच माणसाकडनं दाबलं जातं, सगळी तिथली यंत्रणा मॅनेज केली जाते. सीसीटीव्ही आतमध्ये मतदान केंद्रात नसतो, सीसीटीव्ही मतदान केंद्राच्या बाहेर असतो. याच्यातून एक गोष्ट स्पष्ट झाली की अनगर मधला मतदार सुद्धा यांच्या पाठीशी नाही, फक्त दहशतीच्या जोरावर बाहेर दाखवलं जातं की आमच्या पाठीशी लोक आहेत.
नाही,
काय ना, स्टेटस,
ते
गेल्या बारी मी पाच
व्हॉट्सअप स्टेटस सुद्धा
आता तिथली स्वतः
उभारलोय.
टाकायला लावतात आम्हाला.
तिथल्या अशा मतदान प्रक्रियेमध्ये त्यांनी सांगितल्यावरून चार चार दहा दहा वेळेला मतदान केलेली महिला सांगते. आणि यापूर्वी त्यांनी पण सांगितलं होतं त्या
नाही नाही दादा, मी तिथे उभारलो, मला चार हजार मतं पडली. अशी काय नाही, एवढी दहशत असून चार हजार मतं गेले माझ्या झेडपीला पडले तिथं.
हा हा पण ते अनगर गावात पडत नाहीत ना.
गावात तीनशे पडली तरी तीनशे पडली तरी तिथे सुद्धा.
हा ती तेवढीच
ते स्वतः मनाने टाकते तेवढं ते मनाने टाकते.
मनानं टाकते तेवढं.
तेवढी ती स्वतः मनाने टाकते.
दोन हजार चार ला आपल्या संबंधी एक- एका व्यक्ती बटन दाबलं तर त्या महिलेचा असं तुमचं जसं केलं तसं.